आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule तालुक्यात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. अचानक आलेल्या या अस्मानी नैसर्गिक संकटाने तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे हातात आलेल्या पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त पिकांचा तातडीने पंचनामा करून अहवाल शासनास सादर करावा आणि शेतकऱ्यांना सरसकट 100% नुकसान भरपाई त्वरित द्यावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांच्याकडे केली आहे. धुळे तालुक्यासह जिल्ह्यात बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी वादळ वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. बेमोसमी पावसामुळे धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. धुळे तालुक्यात झालेल्या नुकसानीची माहिती घेऊन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी माननीय जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी चर्चा केली. यावेळी माहिती देताना कुणाल पाटील यांनी सांगितले की बुधवारी सायंकाळी अचानक आलेल्या बेमोसमी पावसामुळे धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे गहू, हरभरा, कांदा, ज्वारी, बाजरी, दादर, मका, भुईमुग, पपई, शेवगा, लिंबू, डाळिंब, केळी, टरबूज यांच्यासह फळबागायत व भाजीपाल्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. गारपीटमुळे कांद्याची पात व कांदा भुईसपाट झाला आहे. शेतात असलेल्या कांद्यात पाणी शिरल्याने कांदा सडण्याची भीती निर्माण झाली आहे. गहू, ज्वारी, मका, बाजरी, दादर वादळामुळे जमीनदोस्त झाले असून गारपिटीमुळे हातात आलेली ही पिके मातीत मिसळली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठी घट होणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पपई, शेवगा, डाळिंब, लिंबू, केळी या फळबागातील झाडे उन्मळून पडली आहेत. अनेक झाडांच्या फांद्या तुटल्याने त्यावरील फळांचे नुकसान झाले आहे. दरम्यान भाजीपाल्याचेही गारपिटीमुळे नुकसान झाले आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे कांदा चाळी तसेच घरावरील पत्रे उडल्याने मालमत्तेचेही नुकसान झाले आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीचा महसूल व कृषी विभागाने संयुक्तपणे तातडीने पंचनामा करून अहवाल शासनास सादर करावा, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट 100% नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.